नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, गाडी म्हणलं की पिकअप आणि मोटर्स म्हणलं की पुण्याचं गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स. मार्केटमध्ये मित्रांनो तोडच नाही. यात नुसत्या नाद गाड्या असतात आपल्याकडे. तुमच्यासाठी पुन्हा अशी एक नाद गाडी घेऊन आलेलो आहे. 2021ची आहे गाडी, 1.3 आहे गाडी, छान आहे, एकदम सुंदर कंडिशनमध्ये. प्लस पॉईंट असा आहे मित्रांनो, गाडीचं किलोमीटर फक्त आणि फक्त 35,000 चाललेली आहे. विचार करा गाडी कशी असेल. किलोमीटर दाखवतो तुम्हाला. हे पहा, ओरिजिनल 35,000 चाललेली मित्रांनो. विचार करा मग गाडीचे वापर कसा झाला असेल. अजून कंपनीची कागद पण नाही निघाली गाडीची. तर मित्रांनो, हे टॉपचा तर 2021चं आहे मित्रांनो. गाडी या नाद नाही करायचा गाडीचा. हे पहा, तर मित्रांनो, 2021ची गाडी, गाडी छान सुंदर कंडिशनमध्ये गाडी दाखवली. गाडीचं किलोमीटर फक्त 35,000 झाले मित्रांनो. ऑफर सांगतोय 9 लाख रुपये, एक साधारण 8.5 लाखा जवळपास होईल. आणि लोन करायचं एक 7.5-8 लाख रुपये लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या, लोन सुविधा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण एकदम कमी व्याजदरामध्ये लोन करून देतो. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, तुमच्या भावाकडे स्टॉकची चिंता नाही. हे पहा, नजर जाईल तिथवर पिकअपच. आणि ही साईड पण पाहून घ्या. पण कॅम्पर वगैरे लागली, कॅम्पर पण आहे आपल्याकडे, टाटा एसी. आणि ही पण साईड एकदम टॉपमध्ये असतात आपल्याकडे गाड्या, एकदम कमी कमी चाललेल्या असतात आणि एकदम छान गाड्या असतात. तर नक्की या. आणि मित्रांनो, आपण आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलवरती 100K complete झाल्यावरती फुकाट गाड्या वाटणार या. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि लवकर फॉलोवर वाढला. ज्यांना कोणा फुकाट गाडी घ्यायची असेल ना, तर 100K complete करा इंस्टाग्रामला आणि फुकाट गाडी घेऊन जा. तर नक्की या. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.